हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे 16, सकाळचे वाजलेले आहेत 9:30 आणि मित्रांनो मी आलेलो आहे आज जंगलामध्ये. तर जंगलामध्ये कुठे, तर आमच्याच जमिनीमध्ये आलो आहे. तर बघा मित्रांनो, ही सर्व ना मी आंब्याची रोपं आणलेली आहेत. आंबे खाल्ल्यानंतर जे बाटी असतात तर ते मी रुजत घातलेले घराजवळच आणि ते यावर्षी आता मी लावणार आहे. तर ही आमची इकडे जमीन आहे ना खूप मोठी आहे, परंतु इथे लागवड आहे ना काजूची लागवड आहे आणि अजून खूप सारी जमीन अशीच पडीक आहे. तर म्हटलं की या बाजूला मला कलमांची लागवड करायची आहे, परंतु इथे पाण्याची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे काय आहे की अशा प्रकारचे हे रोपं आहेत ना, हे रोपं लावल्यानंतरला हेतून जर रुजली तर यांना मग आपण खुटी मारतो, तर ती खुटी मारता येणार आहे. म्हणजे मग पाणी घालण्याची गरजच नाही. त्यासाठी अशा प्रकारची मी आयडिया करतो आहे. आता जवळजवळ मी 50 एक रोपं आणलेली आहेत अशी आंब्याची. या 50पैकी जरी 20 जरी जगली तरी पण भरपूर आहे. तर आता मी पटापट लावून घेतो. हे बघा पूर्ण त्याचा मूळ आहे ते मुलासकट खोदून काढलेले आहे. एवढा मूळ जमिनीत गेला होता, तर एवढा खोदून काढावा लागला मला. तर बघूया की आता मी पटापट आहे ना लावून घेतो. रानामध्ये आता एवढा मच्छर, पाऊस पडला ना की रानामध्ये खूप सारा मच्छर होतो. हे बघाल तर बघा इकडे सगळं मला आजूबाजूला तुम्हाला दिसतायत का इकडे, हे बघा नुसते फिरतायत सतत. मी म्हणून फुल पॅन्ट आणि टी शर्ट फुल घातलेलं आहे आणि अक्षरशः चावायला बघतायत. मला थांबून जमणार नाही आहे जास्त, तर पटापट आहे ना मी लावून घेतो. मी ॲक्च्युली एकटाच आलो आहे इथे ना. बघा हे पूर्ण घनदाट जंगल आहे. तर या बाजूला थोडी आमची जागा आहे ना, ती दोन तीन बांध आहेत पूर्ण लांबपर्यंत, ते साफ केलेले आहेत व्यवस्थित बऱ्यापैकी आहेत. अशी एवढी मोठी झाडी नाही तिकडे, तिकडच्या खालच्या बाजूला. तर तिकडे अर्धी लावणार आहे, काही इकडे या बांधामध्ये मी लावून ठेवतो. तर जगले तर मग इकडे साफसफाई करता येईल. तर मी पटापट आता एका जागेमध्ये मी दोन दोन लावेन. तर जवळजवळ 50 आहेत आणि मला 25 खड्डे मारायला लागणार आहेत. आणि खड्डे मारायचं पण सोपं नाही मित्रांनो, मी एकटाच आहे आणि खड्डे मारून ती माती काढून पुन्हा ते लावणं लय मेहनतीचं काम होणार आहे माझ्यासाठी. तर बघूया पटापट मी लावून घेतो आता. पहिली आहे ती दोन रोपं लावून झालेली आहेत. तर मित्रांनो आता 11 वाजलेले आहेत आणि 11 वाजेपर्यंत मी जवळजवळ अर्धे लावलेले आहेत, म्हणजे 25 रोपं आहेत ते लावलेले आहेत. अजून जवळजवळ 25 आहेत. हे बघा तर मित्रांनो, कडक ऊन आहे आणि पाऊस नाही ते बरंच आहे, कारण का मी एकटा आहे आणि पाऊस असला तर मला ते लावायला जमलंच नसतं. तर पाऊस नाही ते बरं आहे, परंतु एवढा कडक ऊन आहे ना, अक्षरशः खूप गरम होत आहे, खूप सारी ताण पण लागले. मी आता थोडा थांबलो आहे पाणी पिण्यासाठी आणि एकतर मच्छरसुद्धा खूप चावतोय. हा, तर आता खूप थकल्यासारखं वाटतंय बाबा. अजून अर्धे राहिलेत, आता ते पूर्ण कंप्लीट करतो आणि नंतरला भेटतो. तर माशा आणि मच्छर नुसते आजूबाजूला सारखे असे डसायला चावायला नुसते बघतायत. तर मित्रांनो, आता 12:45 झालेला आहे आणि 12:45 वाजता आपले सगळे झाडं आहे ती लावून झालेली आहेत. तर हे बघा, हे शेवटचं आहे ना झाड आता मी लावलं आहे आणि ते बसलो आहे. हा, तर खूप थकायला झालं आहे. आता थोडा टाईम बसतो आणि मग घरी निघतो मी. तर हे बघा फुलं, ही आहेत ना कुड्याची फुलं आहेत आणि याचीसुद्धा भाजी बनवली जाते. आणि आता याला शेंगा येतील काही दिवसांनी, तर मग शेंगांची सुद्धा, कोवळ्या शेंगा असतात ना, तर त्याचीसुद्धा भाजी बनवली जाते, खूप मस्त लागते. हापूस कलमांची पण लागवड केलेली आहे थोडीशी, ती दुसऱ्या जमिनीमध्ये. आणि एक झाड आहे ना, मला एक प्रायोगिक तत्वावरती एक प्रयोग करायचा आहे, त्यासाठी मला इकडे एक झाड मी ठेवलं आहे लावायचं, ते इकडे ते आणायचं राहिलं, ते आता पुन्हा बहुतेक मला उद्या किंवा परवाला यावं लागेल. आणि एक झाड मी फक्त लावून जाणार आहे कलमाचं. काही वर्षापूर्वी ना या जमिनीमध्ये आमची नाचणी असायची, तर आता कोण बोलेल का इथे नाचणी करत असेल? अक्षरशः जंगल झालं आहे. करवंद बघा अजून आहेत, अजून काही पाऊस पडलेला नाही ना जोरदार. पाऊस जोरात पडला असता तर पिकून म्हणजे ही पडली असती, सगळी गळून पडली असती. अजून कच्ची पण आहेत. तर मित्रांनो, रानामध्ये आहे ना फिरता फिरता आपल्याला एक मधाचे पोळे भेटलेले आहे. पोळे म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जसं की टाळ्या असतो, कोनगा असतो, सातेरू असतो, त्याचबरोबर पॉय असतो. तर वेगवेगळ्या मधमाशा असतात, तर त्यांचं वेगवेगळ्या प्रकारे ते मध साठवतात. तर आपल्याला जे आता सापडलं आहे ते आहे पॉय. तर पॉय कसं असतं की झाड जे पोकळ असेल त्या पोकळ झाडामध्ये इथे मधमाशा येते, तिथे मध गोळा करतात. तर आपल्याला ते सापडलं आहे. तर बघा, हे बघा, हे इथे बघा, ह्या मधमाशा बघा, या इथून त्या बाहेर निघतायत. हे झाड थोडंसं इकडे पोकळ आहे, इथपर्यंत असं असेल, पण झाड लय बारीक आहे, जास्त मोठं नाही आहे. हे बघा, तर या भागामध्ये ना हे इथपर्यंत असं झाड असे पोकल आहे वाटतंय. तर या भागामध्ये थोडंच फार मध असेल. हे बघा, आता ना मी ठोकल्याबरोबर मधमाशा निघाल्या, पटापट पटापट बाहेर यायला लागल्या बघा. त्यांना वाटलं आपल्यावरती कोणीतरी आता आक्रमण केलेलं आहे. बघा पटापट पटापट बाहेर येत आहेत. ठोकलं ना मी ते, त्यामुळे बघा किती आल्या, किती आल्या बघा पटापट. आणि त्यांनी आता माझ्यावरती आक्रमण केलेलं आहे अक्षरशः. हे बघा सर्व माझ्या आजूबाजूला कोणी कानावरती, कोणी येऊन डोळ्यावरती. ए ए ए, मी तुम्हाला काय करत नाही, जा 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 जा. हे बघा अक्षरशः कोणी कानावरती बसले, कोणी डोळ्यावरती. चला आपण पुन्हा कधीतरी येऊ आणि काढू हे. आता जा, नाही तर रस्ता चुकाला मी घरी घेऊन जाईन तुम्हाला. तर चला आता आपण घरी जाऊया. घनदाट रानातली वाट. तर बघा हे झाड कोणतं आहे. बापरे, काय सुगंध येतोय भारी. एखादा परफ्यूम मारतो ना आपण, तशा प्रकारचा या झाडाचा सुगंध येतोय. हे झाड कोणतं आहे ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून नक्की सांगा. तर हे झाड आपल्या खास महत्त्वपूर्ण असं झाड आहे. तर या झाडाचं नाव काय आहे तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा. मागच्या व्हिडिओमध्ये मी एक झाड दाखवलं होतं आणि त्या झाडाचं नावसुद्धा मी कमेंट करायला सांगितलेलं, परंतु कोणीही कमेंट करू शकलेलं नाही. कदाचित त्यांना ते माहिती नसेल. तर ते झाड होतं तिवराचं, तिवर. तर आता हे झाड कोणतं आहे ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करून नक्की सांगा. तर बघा भारी आहे ना फुलं. काय बसलात?
बसलाय बाबा. काय आणला?
काय गेलो तो रानामध्ये आई झाडं लावायला.
हे काय?
हां.
आणि काय घ्यायचे
हो, दाखल्या झाडावरती. हो मामा आहे ना, जागा आहे, जा जा लवकर जा. चला येतो इकडे वैराग आहे इकडून.
हो हो.
हां.
वैराग आई ही गेले राशनला.
रेशनला गेली?
हो.
तर बघा रेशन आलंय, आता रेशन घेऊन चाललेत. हे बघा आमच्या गावाचा रस्ता आत्ताच पावसात बनलाय. आई या आलात.
लोक रेशनला चाललेत. हा बघा रस्ता आमच्या गावात बनलेला. तर मी गावात आलो आहे आणि हे बघा कसं पहिल्याच पावसामध्ये वाट लागली आहे रस्त्याची. हे बघा, अजून पाऊस बाकी आहे. हे गटार लाईन केलं आहे, परंतु गटारातून पाणी जातच नाही. छोटे छोटे बांध घातलेले आहेत रस्त्याला पूर्ण. पाईप फुटलाय का रे इथे? पाईप फुटलाय? अरे बापरे. हे सभागृहाचं काम आता आमचे झालेलं आहे. कोण आहे आतमध्ये? कोण आहे आतमध्ये? हे बघा, नाही दिसत ना कुठे? बाहेर असतो कामाला.
हा आता कामात येणार नाही.
नाही, आता तिकडे नाही जात.
हं?
आता घरी वायफाय बसवलेलं आहे ना, त्यामुळे तिकडे नाही जात.
हं. बाबा सोनी बोलताय काल बघा हे चावून आलं काय कालचं बघून गेलं. तुझ्या ते पोरगं होतं दोघं इकडं ते काय बघितलं गेलं.
हां. तर मित्रांनो, आता 2 वाजले आहेत आणि 2 वाजता आता आलेलो आहोत घरी. तर हा गावाकडचा असाच एक छोटासा व्हिडिओ मित्रांनो. तर असेच भेटत राहू आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. मी जे बोललो आहे ना, कलम लावायचं आहे प्रायोगिक तत्वावरती, मला एक प्रयोग करायचा आहे, तर त्यासाठी हे बघा, हे कलम आहे ना आणून ठेवलेलं आहे. बाय.